चला तर आज आपण MPSC आयोगाचं 14 ऑगस्ट 2024 रोजी आलेलं जे शुद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विविध विषयातील सहयोगी प्राध्यापक गट अ, सहाय्यक प्राध्यापक गट ब, शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालये, जाहिरात क्रमांक 404/2023 ते जाहिरात क्रमांक 413/2023. महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभागाच्या नियंत्रणाखालील वैद्यकीय शिक्षण संस्था व संशोधन संचालनालयाअंतर्गत शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालयातील विविध विषयातील प्राध्यापक गट अ, सहयोगी प्राध्यापक गट अ आणि सहाय्यक प्राध्यापक गट ब या संवर्गातील प्राप्त मागणीपत्रानुसार आयोगामार्फत दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. दरम्यानच्या काळात महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता आरक्षण अधिनियम 2024 दिनांक 26 फेब्रुवारी 2024 अनुसार राज्याच्या नियंत्रणाखालील पदावरील नियुक्तीकरता सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता आरक्षणाची तरतूद विहित करण्यात आली असून सदर अधिनियमातील तरतुदी शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक देण्यात आलेला आहे 27 फेब्रुवारी 2024 अनुसार प्रस्तुत संवर्गाच्या विज्ञापित जाहिरातीकरता लागू आहे. प्रस्तुत प्रकरणी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता आरक्षण निश्चित करून सुधारित मागणीपत्र पाठवण्याबाबत शासनास कळवण्यात आले होते. त्यानुसरून शासनाद्वारे सुधारित मागणीपत्र पाठवले आहे. त्यानुसार संबंधित जाहिरातीमधील पदांचा सामाजिक समांतर आरक्षणाचा तपशील खालीलप्रमाणे असणार आहे. तर विषय आहे, जागा आहेत आणि पदांची संख्या आहे. तर सहयोगी प्राध्यापक गट, शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय, एकूण 17 पदाचे सामाजिक समांतर आरक्षण ह्या जागांची विभागणी करून देण्यात आले, विषय देण्यात आलेला आहे, जाहिरातीचे नाव देण्यात आलेले आहे. संपूर्ण PDF जे आहे ते मी आपला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात या टेलिग्राम चॅनलवर हे PDF उपलब्ध करून दिलेलं आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांना याच्यात अर्ज करायचा आहे नव्याने, ज्यांना आरक्षणामध्ये वयोमर्यादा वाढवून देण्यात आलेली आहे किंवा ज्यांनी अर्ज केलेला आहे त्यांना आरक्षणाच्या क्रायटेरियामध्ये बसत असेल तर त्यांना बदलायचं असेल तर त्यांनी नक्कीच याच्यामध्ये चेंजेस करायचे आहेत. तर त्याच्यासाठी आलेलं हे MPSC आयोगाचं अपडेट आहे. तर ज्यांना इच्छुक उमेदवार आहेत, OBCमध्ये गेलेत किंवा SCBCचा आरक्षणाचा क्रायटेरियामध्ये मोडत असाल तर त्यांना त्याच्यामध्ये EWS घेतला असेल तर SCBCमध्ये जायचं आहे. तर त्यांच्यासाठी आलेलं हे अपडेट आहे. तर 16 ऑगस्ट 2024 ते 30 ऑगस्ट 2024पर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण जाहिरातीचं PDF मी आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. धन्यवाद.